पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर घडलेली घटना ताजी असतानाच पुणे जिल्ह्यात पुन्हा एक त्याच पद्धतीनं खळबळजनक घटना घडलेली आहे. एक 19 वर्षीय तरुणी ही तिच्या मामाच्या मुलासोबत गप्पा मारत बसलेली होती. मग गप्पा मारत बसलेली असताना त्या ठिकाणी दोन तरुण आले, ते दारू पिऊन आले आणि दारू पिऊन आल्यानंतर या दोघा जणांना त्या दोघा जणांनी पकडलं आणि पकडल्यानंतर त्यांना मारहाण करायला सुरुवात केली. जवळ असणारा चाकू होता, ते चाकू काढला. या तरुणीच्या आणि तिच्या मामाच्या मुलाला त्या चाकूचा धाक दाखवला आणि धाक दाखवून मारहाण करायला सुरुवात केली आणि सुरुवात केल्यानंतर त्या तरुणीबरोबर दोघा जणांनी एक धक्कादायक घटना केली, धक्कादायक प्रकरण केलं. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील कारेगावमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. या ठिकाणची या परिसरामध्ये राहणारी एक 19 वर्षीय तरुणी आहे आणि ती 19 वर्षीय तरुणी तिच्या मामाच्या मुलासोबत 1 मार्च रोजी रात्री एका ठिकाणी गप्पा मारत बसलेली होती आणि गप्पा मारत असताना त्या ठिकाणी दोन तरुण आले आणि ते दोन तरुण या दोघांच्या जवळ येऊन त्यांना धमकावू लागले. त्यांनी त्याचा स्वतःजवळचा चाकू काढला, चाकूचा धाक त्या तरुणीला आणि तिच्या मामाच्या मुलाला दाखवला. धाक दाखवून त्यांना मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्या दोघा जणांनी त्या तरुणीबरोबर बारीबारीनं आळीपाळीनं नको ते कृत्य केलं. एवढ्यावर सुद्धा त्यांचं मन भरलं नाही तर तरुणीच्या अंगावर जे सोनं होतं ते सोनंसुद्धा त्यांनी काढून घेतलं आणि त्या ठिकाणाहून फरार झाले, पसार झाले. आता आरोपींना वाटलं ते त्यांना कोणी हे पाहिलेलं नाही, काही नाही, ते टिकू त्या ठिकाणाहून फरार झाले आणि फरार झाल्यानंतर ती तरुणी आणि तिचा मामाचा मुलगा हे त्यांच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर तरुणीनं घडलेला संपूर्ण प्रकार तिच्या मोठ्या बहिणीला सांगितला. मोठ्या बहिणीनं तिच्या नवऱ्याला सांगितला. नवऱ्यानं तात्काळ हा संपूर्ण घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. आता हे जे संपूर्ण प्रकरण घडलंय ते रांजणगाव MIDC police ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलंय. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली आणि दखल घेतल्यानंतर ते जे दोन आरोपी आहेत त्यांचा तात्काळ तपास चालू केला. तपास चालू केल्यानंतर काही तासांमध्येच पोलिसांनी आरोपींच्या मुसक्या आवळलेल्या आहेत आणि त्यांना ताब्यात घेतलं असून कायदेशीर कारवाई त्यांच्यावर सुरू आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललंय, कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्ही या संपूर्ण प्रकरणामधून पाहिलंच असेल. पण मात्र ज्या पद्धतीनं ही संपूर्ण घटना घडली आहे त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा.